नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. आपल्या सर्वांचा धर्म सनातन हिंदू आहे. सामान्य भाषेत धर्म म्हणजे जगण्याचा योग्य मार्ग. धर्माशिवाय कोणतंच राष्ट्र उभं राहू शकत नाही. प्रत्येक राष्ट्राचा स्वतंत्र धर्म आहे, फक्त भारत देश सोडून, कारण भारत देशात सेक्युलरिझम याला धर्म मानला गेला आहे. भारत देशात अनेक धर्माचे लोक एकत्र नांदतात. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे भारतातील बहुसंख्य लोक हिंदू आहेत. भारत हा सेक्युलर देश आहे म्हणून भारतात सर्व धर्माचे लोक एकत्र नांदतात ही एक खुलचट कल्पना आहे, खोटी कल्पना आहे. भारतातील या आपल्या देशातील आपल्या देशात सर्व धर्माचे लोक एकत्र नांदतात याचं कारण म्हणजे भारत देशातील बहुसंख्य लोक हिंदू आहेत. धर्म या शब्दाला अन्य कोणत्याच पाश्चिमात्य भाषेतील भाषेत समानार्थी शब्द नाही आहे. म्हणजे रिलिजन हा आपण नॉर्मली धर्म या शब्दाचा एक समानार्थी शब्द मानतो, पण तसं नाही आहे. सर्व धर्म समान असतात ही पण एक खुलचट कल्पना आहे. रिलिजन हा इंग्रजी शब्द धर्म या शब्दाची व्यापकता वर्णूच शकत नाही, कारण इंग्रजीमधील रिलिजन या शब्दाचा अर्थ आणि मराठी अनुवाद आपण पाहिला तर तो देवावरील श्रद्धा, विश्वास आणि त्याच्यासाठी केलेले विधी असा दिसेल. रिलिजनचा अर्थ the religion belief in a god and the activities connected with him. आता ध्रुव म्हणजे धारण करणे असा या संस्कृत धातूचा आधार घेतला तर ज्या विशिष्ट गुणविशेषामुळे एखाद्या वस्तूला, सजीवास त्याचे वेगळेपण प्राप्त झाले असते त्या गुणास गुणांना आपण धर्म असं म्हणू शकतो. धर्म म्हणजे सहज प्रवृत्ती किंवा उपजत असलेले गुण. धर्म म्हणजे अंगात असलेले गुणविशेष. आता हे अंगभूत जे गुणविशेष आहेत हे बाहेरून आणता येत नाही, ते मूळचेच असतात. उदाहरणार्थ आपण रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री किंवा फिजिक्समध्ये पदार्थाचे अंगभूत जे गुणधर्म शिकलो आहोत, फॉर एक्झाम्पल जसं पाण्याचा गुणधर्म काय आहे, तर पाणी हायड्रोजन आणि ऑक्सिजन यांच्या ॲटमने बनलेलं आहे. पाणी हे आपल्या सर्वांसाठी जीवन आहे, पण ते शून्य डिग्रीला बर्फ होतं आणि शंभर डिग्रीला वाफ बनतं. हा पाण्याचा गुणधर्म आहे. त्याचप्रमाणे आपण कशा प्रकारे जीवनशैली अंगीकारली पाहिजे, कसे आचरण केले पाहिजे, आपले विचार किती प्रगल्भ असले पाहिजे, या गुणधर्माची संपूर्ण यादी म्हणजे धर्म. आपण हिंदू धर्म आणि त्या व्यतिरिक्त बाकी सर्व धर्मातील ज्यांना आपण रिलिजन म्हणतो, प्रमुख फरकांचा जर अभ्यास केला तर बाकी रिलिजनमध्ये फक्त देवांची संकल्पना म्हणजे कन्सेप्ट ऑफ गॉड यावरच प्रमुख भर दिला जातो. परंतु हिंदू धर्मात देवांची संकल्पना हा आपल्या जीवन जगण्याच्या शैलीचा फक्त एक छोटासा भाग आहे. धर्म म्हणजे रिलिजन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. धर्म व रिलिजन अगदीच काय तर संप्रदाय यांचा दूरचाही संबंध नाही. धर्म म्हणजे उपजत वृत्ती, धर्म म्हणजे अंगीभूत गुण, धर्म म्हणजे सत्य, धर्म म्हणजे नीती आणि धर्म म्हणजे न्याय. सनातन धर्म देवाच्या संकल्पनेचा विचार तर करतोच आहे, पण त्याचबरोबर आपल्या वैज्ञानिक अद्वैत तत्वज्ञानाचा उपयोग करून आपली उच्च जीवनशैली तयार करतोय. कारण परमेश्वर कोण आहे, तो कसा आहे, काय करतो हे फक्त जाणून उपयोग नाही, तर त्याने निर्माण केलेल्या या सृष्टीचा आपण योग्य वापर केला पाहिजे. निसर्गाचा ऱ्हास, विध्वंस सांब थांबवला पाहिजे. या विचारसरणीनुसारच हिंदू धर्माने आपली पूर्ण जीवनशैली बनवली आहे. हिंदू धर्मातील जीवन जगण्याची शैली म्हणजे ज्याला आपण वे ऑफ लाईफ म्हणतो, ही काही गो महत्त्वाच्या गोष्टींवर अवलंबून आहे. ती गोष्ट त्या गोष्टी म्हणजे त्यातली पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो की सर्व विश्व हे कुटुंब आहे. दुसरी गोष्ट अशी की सर्व प्राणीमात्रांमध्ये एकच समान आत्मा आहे. परमेश्वराने बनवलेल्या सर्व विश्वाचे आपण ट्रस्टी म्हणजे विश्वस्त आहोत. हे विश्व निर्माण करणारा फक्त परमेश्वर आहे.
त्यामुळे आपण या पृथ्वीचा सांभाळ केला पाहिजे. सर्वात महत्त्वाची म्हणजे विश्वातील प्रत्येक गोष्टीतून सकारात्मक आनंद घेतला पाहिजे. आता या महत्त्वाच्या गोष्टींवर जे आपण चर्चा केली की धर्म म्हणजे काय, तर याच्या भक्कम पायावर आपल्या प्राचीन ऋषीमुनी यांनी सतत संशोधन करून एक पूर्ण विकसित हिंदू जीवन जगण्याची शैली बनवली आहे. बाकी धर्मात सांगितलेल्या किंवा त्या धर्मातील धर्मगुरूंच्या किंवा एकाच माणसाच्या सुपीक डोक्यातून आलेली ही कल्पना नाही आहे. ती अनेक हुशार लोकांनी सतत केलेल्या संशोधनातून तयार झालेली आहे आणि याला हजारो वर्ष गेली आहे. म्हणून जर तुम्हाला कोणी हिंदू अथवा सनातन धर्म म्हणजे काय हे विचारलं तर तुम्ही त्यांना आपल्या धर्माचे सात महत्त्वाचे खांब म्हणजे सात महत्त्वाचे पिलर तुम्ही सांगू शकाल. त्यांची यादी मी तुम्हाला आता सांगतोय. या विश्वातील कोणतीही व्यक्ती जी या सात खांबांपैकी कोणत्याही एका जरी खांबाचा आधार घेत असेल तर त्या व्यक्तीला आपण हिंदू म्हणू शकतो. आपल्या हिंदू धर्मात ज्या प्रमुख गोष्टी येतात त्यांची मी यादी तुम्हाला एक सांगतो. या सर्व सात गोष्टींमधून आपण पूर्ण विकसित हिंदू जीवन जगण्याची शैली तयार केलेली आहे किंवा तयार झालेली आहे. त्यातला पहिला जो खांब आहे तो आहे देवाची संकल्पना म्हणजे कन्सेप्ट ऑफ गॉड. आता या कन्सेप्ट ऑफ गॉडवर आपण खूप डिटेलमध्ये नंतर डिस्कशन करणार होतो, पण पहिले आपण हे जे सात खांब आहेत, सात पिलर आहेत हिंदू धर्माचे, ते आपण जरा पाहू आणि त्याची स्टडी करू आपण त्याचा. दुसरा जो पिलर आहे तो आहे योग आणि आयुर्वेद. आपलं शरीर हे ब्रह्मांडाचेच एक छोटी प्रतिकृती आहे. प्रत्येक प्राणीमात्राचे शरीर हे परमेश्वराचेच रूप आहे. त्यामुळे शरीराची पूर्णपणे काळजी घेणं हे सर्वस्वी आपलं कर्तव्य आहे. शरीर निरोगी राहावे यासाठीच ऋषीमुनींनी योगासने, आयुर्वेदिक शास्त्र शोधून काढलंय. शरीर पूर्णपणे निरोगी ठेवणं आणि तेही शंभर टक्के नैसर्गिकरित्या हा आपल्या धर्मातील एक अविभाज्य घटक आहे. तिसरा जो खांब आहे तो आहे नृत्य आणि गायन. परमेश्वराने आपल्याला दिलेल्या प्रत्येक गोष्टीतून सकारात्मक आनंद घ्यावा यासाठी नृत्य आणि गायन कला याच्यावर अनेक ग्रंथ लिहिले गेले.
बघा, मानवाला परमेश्वराने गायन कला आणि नृत्यकला ही फक्त मानवालाच दिलेली आहे. नृत्य आणि गायन यांना शास्त्र बनवले गेले. देवळांमध्ये म्हटले जाणारे जे संस्कृत भाषेतील मंत्र असो किंवा देवालयांमध्ये परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी केलेली नृत्य असो, या सर्वांचा आपल्या शरीरावर, मनी मनावर नियमित सकारात्मक परिणाम होत असतो. सप्तसूर ही भारतीयांनी जगाला दिलेली एक खूप मोठी देणगी आहे. आता चौथा जो पिलर आहे तो आहे भोजन आणि त्याचे प्रकार. अन्न हे पूर्ण ब्रह्म या विचाराने भारतीयांनी हजारो वर्षापासून अनेक वेगवेगळ्या पदार्थांचे शोध लावले. हे शोध असे होते की ज्यामुळे पदार्थ चविष्ट बनतील, पण त्याचबरोबर भरपूर पौष्टिकही असतील. वेगवेगळ्या ऋतूंसाठी वेगवेगळ्या प्रकारचे पौष्टिक पदार्थ बनवणे ही भारतीयांची जी कला आहे ती जगात तुम्हाला कुठेच सापडणार नाही. कारण अन्न हे केवळ पोट भरण्यासाठी नसून हे अन्न हे परमेश्वराचंच एक रूप आहे, हे आपण सर्व भारतीय मानतो. यामुळे दररोज बघा, जेवणाआधी आपण देवाला अन्न नैवेद्य म्हणून अर्पण करतो आणि तेच अन्न प्रसाद म्हणून आपण ग्रहण करतो. अन्नाबाबत इतके शुद्ध विचार हिंदू धर्माव्यतिरिक्त तुम्हाला कोणत्याच धर्मामध्ये पाहायला मिळणार नाही. पाचवा जो खांब आहे, पिलर आहे, तो आहे गुरुकुल शिक्षण पद्धती. प्राचीन काळापासून भारत हा विश्वगुरु होता आणि तो आजही आहे. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या स्वभाव गुणांमध्ये किंवा स्वभाव गुणांप्रमाणे शिक्षण देण्याची जी पद्धत भारतीयांनी वैदिक काळापासून शोधून काढली होती. हे शिक्षणाचे संस्कार लहानपणापासूनच देण्यासाठी गुरुकुल पद्धत वैदिक काळापासून या देशात होती. गुरुकुल पद्धतीमुळे भारतातील प्रत्येक व्यक्ती वैदिक काळात साक्षर आणि शिक्षित होती. सहावा जो पिलर आहे तो आहे हिंदू पंचांग आणि सण. आपल्या सर्व पूर्वजांना सूर्य, चंद्र, पृथ्वी आणि त्याचबरोबर सूर्यमालेतील सर्व ग्रहांची संपूर्ण माहिती होती. चंद्र पृथ्वीभोवती फिरतोय आणि चंद्र पृथ्वी हे दोन्ही सूर्याभोवती फिरत आहेत, यांना याचेही त्यांना पूर्ण ज्ञान होते. वैदिक काळापासून ऋषीमुनींनी तयार केलेले पंचांग आजही आपण वापरतोय. आपले सर्व सण या पंचांगाच्या आधारे तयार केलेले आहेत. बघा, भारत भारत देशात ऋतू का येतात, समुद्राला भरती ओहोटी का येते, याचं ज्ञान आपल्या सर्व पूर्वजांना होतं.
सनातन धर्मातील प्रत्येक सणाला वैज्ञानिक महत्त्व आहे. प्रत्येक सण निसर्गात घडणाऱ्या कोणत्या तरी घटनेशी निगडीत आहे, त्याच्याशी जोडला गेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक सणातून आपण सकारात्मक आनंद घ्यावा, निसर्गाचे रक्षण करावं हा संदेश नेहमीच दिला गेला आहे. भारता एवढे सण जगाच्या पाठीवर पुन्हा तुम्हाला कधीच कुठेच पाहायला मिळणार नाही. आणि जो सातवा जो खांब आहे, पिलर आहे, तो आहे चार आश्रम: विद्यार्थी, गृहस्थ, वानप्रस्थाश्रम आणि मोक्ष. ॲक्च्युली आपल्या शाळेपासून फार चुकीच्या पद्धतीने आपल्याला शिकवलं गेलं आहे की हिंदू धर्म म्हणजे फक्त चार वर्णाश्रम, म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आणि त्याचबरोबर इंग्रजांनी निर्माण केलेल्या जातीभेद व्यवस्था. आता आपण ना जो पहिला खांब आहे म्हणजे देवाची संकल्पना, कन्सेप्ट ऑफ गॉड, याच्यावर तर आपण डिस्कशन करूया. आपण अनेक देवांची पूजा करतो, त्यात मूर्तीपूजा आहे, प्राण्यांची पूजा आहे. उदाहरणार्थ गाय, हत्ती, नाग, झाडांची पूजा आहे, सर्व ग्रहताऱ्यांची पूजा आहे. आपण सूर्य आणि चंद्राची पण पूजा करतो, परमेश्वराच्या अवतारांची पूजा करतो, परमेश्वर आणि प्राणी यांच्या एकत्र रूपांची पण आपण पूजा करतो, जसं गणपती आहे, नरसिंह आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपण असं मानतो की सर्व सजीव प्राणी, झाडं, मानव, पशुपक्षी आणि त्याचबरोबर सर्व निर्जीव वस्तू म्हणजे ग्रह, तारे या सर्वांमध्ये परमेश्वरी शक्तीचा वास आहे. सनातन धर्म असं मानतो की परमेश्वर अथवा अक्षर ब्रह्म ही एकच मोठी चैतन्य शक्ती आहे. अक्षर ब्रह्म म्हणजे जी शक्ती कधीही क्षर होत नाही. क्षर म्हणजे नाश पावणे, म्हणजे ही शक्ती कधीच नाश पावत नाही, म्हणून आपण त्याला अक्षर ब्रह्म म्हणतो. या शक्तीने सर्व विश्वाची उत्पत्ती केली आहे. ही शक्ती कधीही नाश पावत नाही, परंतु शक्ती एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेमध्ये किंवा दुसऱ्या रूपामध्ये जाऊ शकते. यालाच आपण law of conservation of energy म्हणू शकतो. Energy can neither be created nor destroyed or converted from one form of energy to another. चार जुलै दोन हजार बारामध्ये स्वित्झर्लंडमधल्या जिनिव्हा येथे CERN C E R N या संस्थेद्वारे एक महान प्रयोग केला गेला. या प्रयोगात त्यांनी सर्व पदार्थांचे अणू म्हणजे ॲटम ज्याचे मूल कणांपासून जे बनले गेलेत त्या मूल कणांचे अस्तित्व शोधून काढण्याचा प्रयत्न केला आणि त्या कणांना त्यांनी हिग्स बोसॉन म्हणजे परमेश्वराने बनवलेले मूल कण किंवा इंग्लिशमध्ये गॉड्स पार्टिकल असं म्हटलं जातं. जे विज्ञान चार जुलै दोन हजार बाराला आपल्याला सांगतंय की सर्व पदार्थ एकाच मूलभूत कणांचे बनलेले आहेत, तेच सनातन धर्माने हजारो वर्षापासून आपल्याला शिकवलंय. त्यामुळे आपण एकाच ईश्वराच्या अस्तित्वाचा भाव म्हणून सर्व प्राणीमात्रांची, निसर्गाची आणि निर्जीव गोष्टींची पूजा करतो. सनातन धर्म हे मानतो की ईश्वर एक आहे, जो निर्गुण आहे, निराकार आहे आणि या ईश्वराचं नाव म्हणजे अक्षर ब्रह्म. या ईश्वराचं काम आहे सृष्टीची शून्यातून निर्मिती करणे, तिला चालवणे आणि शेवटी तिला पुन्हा शून्यामध्ये विरघळवून टाकणे. हे चक्र निरंतर सुरू आहे. हेच या ब्रह्मशक्तीचं काम आहे, म्हणजे कर्म आहे. आणि तेही कोणत्याही वासनेशिवाय, कोणत्याही फलाच्या अपेक्षेशिवाय हे अक्षर ब्रह्म हे काम सतत करत असतो. सृष्टीतील याच चक्राला जे वेस्टर्न सायंटिस्ट आहेत, पश्चिमी शास्त्रज्ञ, त्याला त्यांनी नाव दिलंय बिग बँग थेअरी. म्हणजे हे कर्म करताना ही ब्रह्मशक्ती आपल्या नियमानुसारच काम करते, त्या नियमात कुठेच बदल करत नाही. हे सर्व काम स्वयंभू पद्धतीने होत असतं. थोडक्यात परमेश्वराला त्याच्या नियमात बदल करण्याचा हक्कच नाही आहे. सृष्टीला भगवद्गीतेमध्ये प्रकृती असं म्हणतात. प्रकृतीमध्ये प्रत्येक गोष्टीला त्याचे स्वतःचे नियम आहेत, स्वतःचं कर्म आहे आणि प्रकृती त्या कर्मानुसारच काम करत असते. ॲक्च्युली हीच आहे आपली थोडक्यात ईश्वरीय संकल्पना, म्हणजे कन्सेप्ट ऑफ गॉड. संपूर्ण सनातन धर्म या ईश्वरी संकल्पनेच्या पायावर आधारित आहे. हा सनातन धर्मातील परमेश्वराच्या उत्पत्तीचा विचार आणि धर्मातील जीवनशैली ही कुणा एका ईश्वराच्या प्रेषित म्हणजे प्रॉफेट किंवा देवाचा पुत्र अथवा धर्मगुरूने सांगितलेलं नाही आहे. सनातन जीवनशैली मानवाच्या उत्क्रांतीप्रमाणे प्रत्येक युगातील श्रेष्ठ विचारांच्या ऋषीमुनींनी सतत त्यात सुधारणा करत करत बनवली आहे.
आणि अजूनही ती सतत सुधारित होत असते. त्यामुळे हिंदू धर्म सतत आपल्याला नवा वाटतो. आजच्या युगालाही तो वैज्ञानिक वाटतो. इस्लाममध्ये त्यांच्या जीवनशैली नियमानुसार बदल होऊच शकत नाही आणि नव नवीन बदल करणारे ऋषीमुनी ही अथवा नवे प्रेषित म्हणजे प्रॉफेट पण त्याच्यामध्ये निर्माण होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांचे विचार हे अजूनही पंधराशे वर्षापूर्वीसारखेच आहेत. अक्षरब्रह्म म्हणजे कधीही नाश न पावणारे निर्गुण निराकार चैतन्य शक्ती, जी आपण प्रत्यक्ष डोळ्यांनी कधीच पाहू शकत नाही. मग तिची पूजा आपण कशी करू शकतो? परमेश्वराची भक्ती करण्यासाठी सगुण आणि निर्गुण असे दोन प्रकार मानले जातात. त्यात सगुण म्हणजे हात, पाय, कान, नाक, डोळे, देह आहे असे गुण असलेले साकार देव म्हणजे त्याला सगुण म्हणू शकतो. परंतु निर्गुण म्हणजे जो राग, द्वेष, मत्सर, सुख आणि दुःख या सर्व गुणांपासून मुक्त आहे, जो वासनारहित आहे, ज्याला कोणताही आकार नाही, जो निराकार आहे, सर्व सृष्टी चराचरात सगळीकडे तो पसरलेला आहे, असा परमेश्वर. हिंदू धर्म असं मानतो की प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तूमध्ये ईश्वराचा वास आहे. या विश्वातील सर्व श्रेष्ठ आणि सात्विक गुण आहेत, श्रेष्ठ वस्तू आहेत, त्या सर्वांमध्ये सुद्धा प्रत्यक्ष परमेश्वर राहत आहे. या विश्वातील ज्या सर्व श्रेष्ठ वस्तू आहेत, सात्विक गुण आहेत, त्या सर्वांमध्ये प्रत्यक्ष परमेश्वर राहत आहे. मग यातूनच सर्व अवतारांचा आणि देवांचा जन्म झाला. जसजशी मानवाची बुद्धी चांगली प्रगल्भ होत गेली, परमेश्वराचे अवतार वाढत गेले. कारण प्रत्येक सुंदर चांगल्या गोष्टींसाठी, ईश्वराच्या प्रत्येक नवनवीन शक्तींसाठी आपण प्रथम नवनवीन प्रतिके बनवत गेलो, नवीन नवीन अवतार बनवत गेलो आणि मग त्यांच्या प्रतिकात्मक मूर्ती बनवत गेलो. त्यानंतर या मूर्तींची म्हणजे प्रतिकांची मंदिरे बनवली. परंतु या सर्वात आधी जे प्रतीक बनवलं गेलं ते होतं शिवलिंग. या ब्रह्मांडाचं विज्ञान मानवाला प्रथम सांगितलं भगवान शिवशंकरांनी, म्हणून ते देवांचे देव महादेव. आजचे विज्ञानही सांगते की सर्व ब्रह्मांड हे अंड्याच्या आकाराचे आहे. ब्रह्मांड हा शब्दच ब्रह्म आणि अंड या दोघांपासून बनलेला आहे. परंतु सर्वसामान्य लोकांना हे ज्ञान कसं समजावून देऊ शकतो? आहे पॉसिबल? हे समजणं थोडी कठीण आहे. ब्रह्मांडाचं प्रतीक म्हणजे अंड्याच्या आकाराचे शिवलिंग, म्हणूनच आपण शिवलिंगाची पूजा सुरू केली. लिंग या शब्दाचा अर्थ म्हणजे प्रतीक, सिम्बॉल.
आता याच्या पुढच्या भागात म्हणजे भाग तीन मध्ये आपण माहिती करून घेणार आहोत द्वैत आणि अद्वैत तत्वज्ञानाची. हिंदू धर्माला सनातन धर्म का म्हणतात आणि bhagavadgita आपण का वाचली पाहिजे याची खोलात जाऊन आपण चर्चा करणार आहोत. तर पुढची भेट भाग तीन मध्ये जरूर पहा. नमस्कार. ओम तत्सत.